नमस्कार, जय शंकर दत्तगुरु. दिनांक 1 फेब्रुवारी 2026 या वर्षीच हे दुसरा महिना सुरू होतो आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला वर्षाची सुरुवात झाली ती सुद्धा अतिशय छान अशा प्रदोषने आपण 1 जानेवारीची सुरुवात केली. आता 1 फेब्रुवारीची सुरुवात आपण करत आहोत पौर्णिमा या अतिशय परिपूर्ण चंद्रबलाने युक्त असणाऱ्या अशा या तिथीपासून. माघ महिन्यातली येणारी ही पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा. पौर्णिमा तिथीची सुरुवात 1 फेब्रुवारी 2026 ला सकाळी 5:52 सुरू होते आणि पौर्णिमा समाप्ती ही 2 फेब्रुवारी दुपारी 3:38 वाजता पौर्णिमा संपते आहे. माघ पौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील अतिशय पवित्र असा तिथी किंवा महिना मानला जातो. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटी हा सण साजरा केला जातो. हा सण आपण रविवारी 1 फेब्रुवारी या दिवशी साजरा करणार आहोत. सण साजरा करणं म्हणजे काय, तर आपल्याला काही आपल्या धर्मशास्त्रानुसार काही उपाय सांगितले जातात आणि हे उपाय आपण आपल्या वास्तूमध्ये केले तर आपल्या आयुष्यामध्ये येणारी संकट, अचानक येणारे त्रास हे अलगदपणे बाजूला होत असतात. एक दैवी शक्ती जागृत होऊन आपण त्या दैवी शक्तीच्या आधाराने आपल्या आयुष्यामध्ये सहज सोप्या पद्धतीने आनंद घेऊ शकतो. या माघ पौर्णिमेचं सगळ्यात महत्वाचं स्नानाचं आणि दानाचं महत्व सांगितलं आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी गंगा किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्व आहे. नदीला भेट देणं शक्य नसेल तर गंगेच्या पाण्याने स्नान करावं. हेही शक्य नसेल तर आपण घरी आंघोळीच्या पाण्यात गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु हा मंत्र म्हणून आपण ते स्नान केलं गेलं पाहिजे. थोडक्यात काय, तर त्या आंघोळीच्या पाण्याला गंगा स्वरूप जल आहे असं मानून अतिशय पवित्रतेने आणि सकारात्मकतेने स्नान केलं गेलं पाहिजे. या दिवशी तीळ, चादर, तूप, विविध फळं, धान्य दान केले तर तुम्हाला नक्की शुभफल प्राप्त होतात. हा दिवस कल्पवासाचा शेवट म्हणजेच प्रयागराजमधील महिनाभर चालणारा कल्पवास या दिवशी संपतो. याच दिवशी देवांचे आगमन झाले असे मानले जाते की या दिवशी देव गंगेमध्ये स्नान करण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरतात. अतिशय सुंदर पर्व हे आपल्याला प्राप्त होत आहे. मुख्य पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे भगवान विष्णूची. या दिवशी आपल्या वास्तूमध्ये सत्यनारायण पूजेची सुरुवात आपण करू शकता. प्रत्येकाच्या वास्तूमध्ये आपापल्या पद्धतीने सत्यनारायण पूजन करणं गरजेचं राहील. आपल्याला हेही शक्य नाही झालं तर किमान बाळकृष्णाला किंवा श्रीकृष्णाला किंवा श्रीहरीला, विष्णू स्वरूप रामाला या देवतांना आपण या दिवशी तुलसीचं अर्चन करणं, विष्णू सहस्रनामावली म्हणून किंवा रामरक्षा म्हणून आपण या दिवशी तुलसीचं अर्चन विष्णू स्वरूप देवतेला करणं गरजेचं राहतं. या दिवशी जसा दिवसही महत्वाचा आहे तशी रात्र सुद्धा तितकीच महत्वाची मानली जाते. या दिवशी रात्री चंद्राची प्रार्थना केल्याने माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हायला नक्की मदत होत असते. या दिवशी आपण आपल्या वास्तूमध्ये सफेद मिठाईचा नैवेद्य, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अवश्य दाखवू शकता. विशेषतः केशर भात किंवा मखाण्याची खीर, केशर मिश्रित मखाण्याची खीर हा नैवेद्य आपण आपल्या वास्तूमध्ये देवतेला दाखवणं गरजेचं आहे. संत रविदास जयंती सुद्धा याच दिवशी साजरी केली जाते. विशेष योगायोग म्हणजे 2026 मध्ये माघ पौर्णिमेला आपल्याला रविपुष्य योग प्राप्त होत आहे, जो खरेदीसाठी आणि धार्मिक कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. जसं आपण गुरुपुष्यामृताला महत्व देतो त्याही पेक्षा जास्त महत्व आपण रविपुष्य योगाला देणं तितकंच गरजेचं राहणार आहे. कारण रवी ग्रह अजूनही मकर राशीमध्ये आहे आणि पुष्य नक्षत्रातून हे भ्रमण होत असताना आपल्याला हा दिवस रविपुष्य योग प्राप्त होत आहे. पुष्य नक्षत्रातून चंद्राचं भ्रमण असेल आणि रवी हा शनीच्या राशीत आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला रविपुष्य योग सुद्धा प्राप्त होत आहे. या रविपुष्य योगापासून आपण आपल्या वास्तूमध्ये श्री सूर्याची उपासना सुरू केली तर ती तुम्हाला पदप्रतिष्ठा, मान सन्मान प्रदान करत असते. सूर्याच्या उपासनेमध्ये सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवतेला अर्घ्य देणं आणि त्यासोबतच आपल्या वास्तूमध्ये आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्यस्तुतीचं पठण करणं या गोष्टी सुद्धा आपल्याला उत्तम पद्धतीने रवीची बलवत्ता प्राप्त करून देणारे ठरतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण सौभाग्यवतींचा सन्मान करायचा आहे. सौभाग्यवतींना मिठाई त्यासोबतच सौंदर्य प्रसाधने अर्पण केले तर शुक्रग्रहाची बलवत्ता या सुंदर अशा रविपुष्य योगावर असणाऱ्या या माघ पौर्णिमेच्या दिवशी जर केली तर तुम्हाला नक्कीच तुमच्या वास्तूमध्ये आदिभौतिक सुखांची प्राप्ती व्हायला वेळ लागणार नाही. माघ पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. या दिवशी दान करा. दान हे कशा स्वरूपाचं असावं तर विशेषतः आपल्या यथाशक्ती यथाभक्ती आणि गुप्त स्वरूपामध्ये तुम्ही जे काही दान कराल, विद्यार्थी दशेतील विद्यार्थ्यांनी वही, पुस्तक, पेन ह्या गोष्टीचं दान करावं. ज्यांना धनाची गरज आहे त्यांनी धन दान करावं आणि विशेष म्हणजे अन्नदानाला सुद्धा याच दिवशी तितकंच अनन्यसाधारण असं महत्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या ठिकाणी तुम्ही अन्नदान केलं पाहिजे. ज्यांना कोर्ट कचेरीमध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, ज्यांना उगीचच आरोप आलेले आहे आणि मनस्ताप होतो आहे, अशा व्यक्तींनी माघ पौर्णिमेच्या दिवशी चहा पावडर दान करणं महत्वाचं राहणार आहे. तुम्हाला उपाय आवडले असतील तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय शंकर म्हणायला विसरू नका. तुम्हा सर्वांना माघ पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. जय शंकर, दत्तगुरु.